आजकाल आपण बघतो, कोणी शेअर मार्केटमध्ये पैसे लावतो तर कोणी म्युच्युअल फंडमध्ये. काही लोक जोखीम घेतात तर काही जास्त सावध राहतात. पण प्रश्न एकच असतो, आपले पैसे सुरक्षित कसे राहतील आणि वाढतील कसे? सरकारने यासाठी काही योजना तयार केलेल्या आहेत आणि त्यातील एक महत्त्वाची योजना म्हणजे किसान विकास पत्र योजना. आज आपण या योजनेचं सविस्तर विश्लेषण करू. ही योजना नक्की कशी चालते, कोणासाठी फायदेशीर आहे, समाजाच्या दृष्टीने यातला मोठा फायदा काय आहे आणि सामान्य गुंतवणूकदाराने यात काय लक्ष द्यावं. नमस्कार, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Trendy Gappa. किसान विकास पत्र ही पोस्ट ऑफिस मार्फत चालणारी लहान बचत योजना आहे. यात तुम्ही किमान 1000 रुपयांपासून गुंतवणूक सुरू करू शकता. जास्तीत जास्त गुंतवणुकीची कोणतीही मर्यादा नाही. या योजनेवर सध्या 7.5% वार्षिक व्याजदर लागू होतो. योजनेसाठी खासियत म्हणजे 115 महिन्यात म्हणजेच सुमारे 9 वर्ष 7 महिने तुमची गुंतवणूक आपोआप दुप्पट होते. म्हणजेच तर कुणी 5 लाख रुपये टाकले तर कालावधी संपल्यानंतर थेट 10 लाख रुपये परत मिळतात. ही योजना फक्त गुंतवणुकीसाठी नाही तर सरकारच्या आर्थिक धोरणाचा भाग आहे. पहिला उद्देश म्हणजे लोकांमध्ये बचतीची सवय लागते. दुसरा उद्देश म्हणजे सामान्य लोकांना धोका न देता पैशांचं योग्य मूल्यमापन मिळतं. तिसरा उद्देश म्हणजे देशाच्या पायाभूत प्रकल्पासाठी सरकारकडे निधी उपलब्ध होतो. आता यामुळे एकाच वेळी जनतेचे पैसे सुरक्षित राहतात, त्यांची संपत्ती वाढते आणि सरकारलाही निधी मिळतो.